नमस्कार, मी किरण कुलकर्णी, अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य. आपण सर्व प्रिसाइडिंग ऑफिसर आणि पोलिंग ऑफिसर म्हणजे मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी म्हणून काम केलेलं असेल आणि करणारही असाल. आपल्याला कल्पना आहे की पोलिंग टीमची आणि मतदान केंद्राध्यक्षाची जी जबाबदारी आहे ती खूप महत्त्वाची आहे. एकूणच निवडणुकांमध्ये अतिशय काळजीपूर्वक काम हे व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण सगळे प्रयत्न करत असतो. त्याच दृष्टिकोनातून हा एक मराठी भाषेतून ऑनलाईन कोर्स आम्ही तयार केलेला आहे आपल्या सर्वांसाठी. या कोर्समध्ये प्रामुख्याने प्रिसाइडिंग ऑफिसर्स हँडबुक हे जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं पब्लिकेशन आहे त्याच्या आधारावर हा कोर्स तयार करण्यात आलेला आहे. या कोर्समधले व्हिडिओज आपण बघू शकता, पुन्हा पुन्हा बघू शकता, समजून घेऊ शकता. आपल्या कामकाजामधला कोणता कोणता भाग याच्यामध्ये आलेला आहे आपल्याला समजलेला नाही, म्हणून आपण आपल्याला वेळ मिळेल तेव्हा, सोयीचं असेल तेव्हा जरूर हे व्हिडिओज पुन्हा पुन्हा बघा, हा कोर्स पूर्ण करा, प्रश्नांची उत्तरं द्या आणि प्रमाणपत्र सुद्धा मिळवा. म्हणजे मग प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळचं जे कामकाज आहे ते अधिक चांगल्या पद्धतीनं होईल, आपला आत्मविश्वास वाढेल. आणि काही जर शंका असल्या, काही मुद्दे मनामध्ये आले तर आपल्या जिल्ह्यामध्ये जो प्रत्यक्ष प्रशिक्षण वर्ग होणार आहे त्यामध्ये ते प्रश्न जरूर उपस्थित करा, शंका समाधान करून घ्या. Best of luck.